नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एकमधील घटक विद्युतधारेचे परिणाम, उपघटक उजव्या हाताचा अंगठ्याचा नियम, राईट हँड थम्स रूल याविषयी माहिती जाणून घेऊया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम, राईट हँड थंब रूल पाहूया. विद्युतवाहक तारेतील विद्युतधारेमुळे निर्माण होणाऱ्या चुंबकीय क्षेत्राची दिशा शोधण्यासाठी हा एक सोयीचा नियम आहे. नियम अशी कल्पना करा की सरळ विद्युतवाहकाला तुम्ही उजव्या हातात पकडलेले आहे, ते अशा रीतीने की अंगठा विद्युतधारेच्या दिशेने तारेवर स्थिरावलेला आहे. तर मग तुमची बोटे विद्युतवाहकाभोवती गुंडाळा. बोटाची दिशा हीच चुंबकीय क्षेत्राच्या बलरेषाची दिशा होय. आकृती चार पॉईंट सात पहा. विद्यार्थी मित्रांनो, माहिती मिळवा. उजव्या हाताच्या अंगठ्याच्या नियमाला मॅक्सवेलचा बूच स्क्रू नियम, कॉर्क स्क्रू रूल असे म्हणतात. काय आहे बूच स्क्रू नियम ते पाहूया. प्रश्न, उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम लिहा. उत्तर, सरळ विद्युतवाहक आपण उजव्या हातात अशा प्रकारे धरला की आपल्या अंगठ्याचे टोक विद्युतधारेच्या प्रवाहाच्या दिशेकडे असेल, तर वाहकाभोवती गुंडाळली गेलेली इतर बोटे चुंबकीय क्षेत्राची दिशा दर्शवतात. बाजूच्या आकृतीमध्ये उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम पहा, निरीक्षण करा आणि योग्य ठिकाणी नावे द्या. मॅक्सवेलच्या उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम. मॅक्सवेलचा उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम अतिशय सोपा आणि समजण्यास ज्वलंत आहे. जर एखाद्या व्यक्तीने उजव्या हाताने करंट वाहून नेणारी वायर पकडली तर अंगठा उघडला आणि इतर सर्व बोटे बंद केली तर अंगठा विद्युत प्रवाहाच्या दिशेने बिंदू आणि वळणावळणाची बोटे आपल्याला चुंबकीय प्रवाह रेषाची व्याख्या देतात. येथे चुंबकीय प्रवाह क्षेत्र रेषा गोलाकारपणे काढलेल्या आहेत, ज्या प्रकारे वळणावळणाची बोटे दिसतात. चला या स्पष्टीकरणात अधिक डोकावूया.
जर करंट वाहून नेणाऱ्या वायरमधील विद्युत प्रवाह वरच्या दिशेने वाहत असेल तर मॅक्सवेलच्या उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम वापरून वायर धरून ठेवल्यानंतर चुंबकीय क्षेत्राच्या प्रवाह रेषा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने आहेत असा निष्कर्ष काढता येईल. जर आपण वायरला वरच्या बाजूने धरून ठेवला की विद्युत प्रवाह वरून खाली वाहत असेल तर आपण अंगठ्याचे बोट खालच्या दिशेने निर्देशित करतो, ज्यामुळे चुंबकीय क्षेत्र फ्लक्स रेषांच्या घड्याळाच्या दिशेने दिशा मिळते. मॅक्सवेलच्या उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम. उजव्या हाताच्या अंगठ्याच्या नियमाचा वापर हा आहे की आपण विद्युत प्रवाह आणि चुंबकीय क्षेत्राच्या दिशांमधील संबंध सहजपणे निर्धारित करू शकतो. महत्त्वाचे म्हणजे हा नियम मॅक्सवेल कॉर्कस्क्रू नियम म्हणून देखील सांगितला जातो, जो जवळजवळ समान आहे. यावर सविस्तर चर्चा करूया. मॅक्सवेल्स कॉर्कस्क्रू नियम. प्रथम, कॉर्कस्क्रू ही एक संज्ञा आहे जी एखाद्या वस्तूची व्याख्या करण्यासाठी वापरली जाते, जी बाटलीमधून कॉर्क बाहेर काढण्यासाठी वापरली जाते. हे सामान्य स्क्रूसारखे दिसते ज्यामध्ये सर्पिल आणि तीक्ष्ण टोक आहे. हा नियम समजून घेण्यासाठी आपण कॉर्कमधून स्क्रू काढत आहोत अशी परिस्थिती गृहीत धरूया. जर आपण ते बाहेर खेचत आहोत तर ते घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरते. मॅक्सवेलचा कॉर्कस्क्रू नियम. याद्वारे स्क्रू घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरत असल्यास तो बाहेर येत आहे असे अनुमान काढणे. वर्तमान दिशा बाहेरील दिशेने आहे. त्याचप्रमाणे कॉर्कस्क्रू घड्याळाच्या दिशेने फिरत असल्यास वर्तमान दिशा आतील बाजूस असते. उपरोक्त मॅक्सवेलच्या उजव्या हाताच्या अंगठ्याच्या नियमामध्ये हेच तर्क वापरले गेले आहे आणि भौतिकशास्त्रातील चुंबकीय क्षेत्रासाठी उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियमाचा एक वापर मानला जातो. निष्कर्ष म्हणून उजव्या हाताच्या अंगठ्याचा वापर इलेक्ट्रोमॅग्नेटिझममध्ये खूप महत्त्वाचा आहे. फ्लेमिंग्ज आणि मॅक्सवेलच्या नियमांचे असंख्य उपयोग आहेत. उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम इलेक्ट्रिक मोटर्समध्ये तसेच जनरेटरमध्ये देखील स्थापित केला जातो. मॅक्सवेलचा कॉर्कस्क्रूचा कायदा मॅक्सवेलच्या उजव्या हाताच्या अंगठ्याच्या नियमासारखाच आहे, कारण ते समान तर्काचे पालन करतात. हे नियम आणि ते कसे कार्य करतात ही ठिकाणे शिकणे अत्यंत आवश्यक आहे.